की या ठिकाणी दहा वर्षापर्यंत केंद्रामध्ये मोदी साहेबांचं स्पष्ट बहुमतातलं सरकार होतं आणि दहा वर्ष या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचेच खासदार होते. त्यामुळं या दहा वर्षामध्ये तुमचं एक काम मला फक्त दाखवून द्या की हे काम तुम्ही या लोकसभेकरता केलं. एकही काम तुम्हाला शोधून सापडणार नाही. आणि दिले तर दिले फक्त हायमार्क्स, कचरा कुंड्या. आणि खासदारांना उद्घाटन करावं तर करावं कसचे हो? खोटं बोलत नाही. जात असन तर वर्धा रेल्वे स्टेशनवर जा, स्वतः डोळ्यानं उघड्या डोळ्यानं पाहून घ्या. मुत्री घराचं उद्घाटन रामदास तडस साहेबांनी केलं आहे. मुत्री घराचं ते कसं केलं, रिबीन कापून केलं का अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीने केलं ते मला माहीत नाही, पण हे काम खासदारच आहे. अरे गावातला सरपंच करत नाही हो मुत्री घराचं उद्घाटन. केलं का इथल्या वरुड मोर्शी तालुक्यातल्या एखाद्या सरपंचानं शौचालयाचं किंवा त्या तुमच्या मुत्री घराचं उद्घाटन? हे लय मुत्री घराचं उद्घाटन खासदाराचं काम आहे.